एक भाकीत केलं आहे की 2029 मध्ये राहुल गांधी यांचं सरकार येत आहे. आता भाजपचं केंद्रात बहुमत नाही आहे. आताचे सरकार राहुल गांधीचे आले असते तर मतचोरीमुळे शक्य झालं असतं.
कोण म्हटलं?
संजय राऊत.
जाऊ द्या होत्या म्हणजे काय बोलायचं राऊतांबद्दल, त्याच्याबद्दल काय बोलावं? त्या माणसाला काहीच काम नाही, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीतरी बोलत राहतात, अवास्तव बोलत राहतात. त्यांना बोलू द्या, त्यांच्याकडे कोणी आता काही लक्ष देत नाही, कोणी फार त्यांना सिरियसही घेत
आज उद्धव ठाकरे परत पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानासंदर्भात शेतकऱ्यांना संवेदनशीलपणे विचार करावा आणि नुकसान भरपाई द्यावी, शक्य असल्यास कर्जमाफीची हीच वेळ असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे.
हात जोडून विनंती केली त्यांनी मुख्यमंत्र्यांना.
नाही. बरोबर आहे, आता त्यांना ते बरोबर नाटकं जमतील बरोबर सगळे. 2.5 वर्ष आपण सरकारमध्ये असताना आपण काय काय पराक्रम केले तर आपण आपल्या लोकांनी हे माहीत आहे. आपण ज्यावेळेला अशा भागामध्ये पाणी दौरा केला त्यावेळेला आपण रेड कार्पेट म्हणजे गाडीच्या खाली उतरल्याबरोबर कार्पेट, चिखलात पाय भरायला नको, पाण्यात पाय भरायला नको, साहेबांचे बूट ओले व्हायला नको, म्हणून आपण काय काय केलं हे आता दिसतंय सगळं समोर. कोरोनासारख्या आजारामध्ये आपण काय केलं, खिचडीमध्ये काय खाल्लं, तर मेलेल्या माणसाच्या प्रेतावरचं म्हणजे अक्षरशः लोणी म्हणतात तसा प्रकार त्यांनी केला. तर प्रेत गुंडाच्या बॅगमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला हे सगळं लोकांसमोर आहे ना. म्हणजे आपण सत्तेत असताना कसं वागलो, काय केलं, काय शेतकऱ्यांना मदत केली, घराच्या बाहेर लोक मरत असताना आपण कधी पडलो नाही. आणि आता तुम्हाला कसं काय एवढं पुतण मावशीचं प्रेम आहे, आता हात जोडून पाया पडून, आता उद्यापासून पाया पडतील ते, कारण हे सगळे नाटक आहेत, हे सगळं नाटक चाललेलं आहे त्यांचं.
भाऊ, प्रफुल्ल लोढांकडे काल
भाऊ, प्रफुल्ल लोढाच्या काही प्रॉपर्टीवर ईडीने चौकशी केल्याची माहिती समोर येते, काय तुमच्यापर्यंत काही माहिती आहे का?
नाही, मला काही माहिती, मला फक्त फोन आला होता गावातून की अशी रेड झालेली आहे, बाकी मला काही फार माहिती नाही माझ्याकडे त्यांची.
इतर जिल्ह्यांमध्ये तातडीने मदत केली जाते आहे नुकसानग्रस्तांना, आज मदतीचं वाटप पण सुरू झालेलं आहे. मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये अशी कुठल्या
असं नाही, ज्यांचे पंचनामे गेलेले आहेत ते तात्काळ मंजूर करायचे ठरलेलं आहे आणि आम्ही लगेच तात्काळ एका दिवसामध्ये त्यांना त्या ठिकाणी मंजुरी देतोय आणि जी मदत असेल ती आपण त्या ठिकाणी पाठवतोय.
भाऊ, जालन्याला जे आहे ते 12 दिवसापासून दीपक बोराडे यांचं उपोषण सुरू आहे. या ठिकाणी धनगर समाज बांधव तुम्हाला निवेदन देण्यासाठी सुद्धा देखील आलेले आहे, तर शासनाचे प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत अद्याप पोहोचलेले नाही.
दीपक बोराडे हे जवळपास 11 दिवस झाले उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. खूप दिवस झाले खरं म्हणजे. आम्ही संपर्कात आहोत. मी स्वतः 2-3दा त्यांच्याशी फोनवर बोललो आहे, कालही माझं बोलणं झालं आहे आणि मला असं वाटतं की मला मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत, थोड्याच वेळामध्ये साहेब इथून धुळ्याला जातील. खरं म्हणजे धुळ्याचा कार्यक्रम आवश्यक होता, मला जाणं तिथे जरुरी होतं, पण तो कार्यक्रम सोडून मी आता जालन्यालाच निघालेलो आहे. मी त्यांचीच भेट घेणार आहे, त्यांना विनंती करणार उपोषण सोडण्याबाबत.
भाऊ, जसं शेतीचं नुकसान झालंय तसं अनेक ठिकाणी पशुधनही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांची अशी मागणी की पशुधनाचं सरकार कसं देणार, कारण त्या शेतकऱ्यांचा मेन आधार पशुधन असतं.
सगळे निकष आहेत. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप जनावरं त्या ठिकाणी वाहून गेलेत. पाचोरा तालुक्यात पहा, भडगावला पहा, इकडे आपल्याकडे मागच्या पावसामध्ये शिंदाडला आहेत, ती संख्या सुद्धा हजारामध्ये गाई म्हशी बकऱ्या मिळून NDRFच्या निकषानुसार त्यांना सगळी मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. गायींना वेगळे पैसे आहेत, म्हशींना वेगळे आहेत, बकऱ्यांना आहेत, कोंबड्यांना आहेत. मला वाटतं सगळ्यांना ही मदत वेळेवर केली जाईल.
धन्यवाद.